भाजपचा उत्तर प्रदेशमधला निवडणूक प्रचार जोरावर आहे. पक्षाचे स्टार प्रचारक आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उत्तर प्रदेशमध्ये तीन ठिकाणी प्रचारसभा होणार आहेत. त्यांनी उत्तर प्रदेशच्या कासगंज इथं जनसभेला संबोधित केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला सुरक्षित आणि समृद्ध केल्याचं शहा म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आणली. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवा, ते देशाला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवतील, असं आश्वासन त्यांनी दिलं. राहुल गांधी यांनी कलम तीनशे सत्तर हटवण्यासाठी नकार दिला, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कलम तीनशे सत्तर हटवून जम्मू काश्मीरला स्वतंत्र केल्याचं त्यांनी सांगितलं. काँग्रेसच्या काळात जम्मू काश्मीरच्या भागात अनेक हल्ले झाले, मात्र काँग्रेस सरकार काहीही न करता पाहत राहिलं, परंतु पंतप्रधानांनी दहशतवाद्यांच्या हल्ल्याला चोख उत्तर दिल्याचं शहा म्हणाले. तसंच ते मैनपुरी आणि इटावा इथंही प्रचारसभा घेणार आहेत. तिसऱ्या टप्प्यात उत्तर प्रदेशातल्या लोकसभेच्या दहा जागांसाठी निवडणूक होणार आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या आज पश्चिम बंगाल आणि ओदिशामध्ये प्रचारसभा होणार आहेत. सर्वात आधी पश्चिम बंगालमधल्या बुरवान इथं त्यांनी प्रचारसभा घेतली. पश्चिम बंगालमधल्या बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी महिलांच्या सन्मानापेक्षा राजकीय लाभाला प्राधान्य देणं चिंतेची बाब असल्याचं नड्डा म्हणाले. राज्यात टीएमसी सरकारच्या अपयशामुळे महिलांच्या संरक्षणाबाबत प्रश्न निर्माण होत असल्याचा आरोप त्यांनी केला. राज्यात ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखाली कायदा आणि सुव्यवस्था डबघाईला आल्याचा आरोप त्यांनी केला. नड्डा यांनी पश्चिम बंगालच्या राणाघाट इथंही प्रचारसभेला संबोधित केलं. त्यानंतर ओदिशामधल्या गंजाम जिल्ह्यामध्ये ते जनतेला संबोधित करतील.